खेळणार आहे बलून चॅलेंज. जे पण हारलं त्याला भेटणार आहे पाच पाच फटके आणि गोबर तू उचलू लागेल हाताने, काय घ्यायला नाही लागेल. आणि पण जितलं त्याला गोबर, जे पण जितलं त्याला भेटणारे क्लॅप करणारे. आणि मग जे पण हारले त्याला गोबरवर असं असं करू लागेल आणि खाऊ लागेल गोबर. आता आपण game स्टार्ट करणार आहे. तुम्ही बोला की आम्ही काय चॅलेंज करणार. चला आपण game स्टार्ट करूया. Ready, 1 2 3 start.
आता आपली बलून बॅलन्सिंग रेस स्टार्ट होणार आहे. जो पण विनर होईल त्याच्या नावाने क्लॅप केला जाईल आणि जो पण आउट होईल त्यांनी आपल्या मर्जीने साईडला जावे, सांगायला भाग पाडू नये.
Game आपल्याला समजले, आता स्टार्ट करूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 ready steady go.
काय बोलती?
झाले आहे, तुमच्या मनाने बाहेर व्हावे.
आऊ.
सर्वजण आउट झाले आहे. यामध्ये विनर कोणीही झालेला नाही. त्यामुळे आपण नेक्स्ट game स्टार्ट करूया बलून रिलेटेड. या game मध्ये कोणी विनर झालेला नाही. रेस मध्ये पोहोचेपर्यंत सर्व दोन क्लायंट सेम याच्यामध्ये आउट झाले आहे. पहिल्या game मध्ये कोणी विनर न झाल्यामुळे आपण same balloon related second game start करणार आहोत. तुम्ही पोझिशन बघू शकता. यामध्ये आपल्याला जम्प करत जो पण सीताफळाच्या झाडाला फर्स्ट टच करेल तो आजचा आपला विनर घोषित केला जाईल. तर आपण आता स्टार्ट करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 ready steady go. क्यूनी चिटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्यूचा बलून पडला होता तरी तिने उचलून परत बलूनला पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपली विनर आहे आमची गट्टू दीदी. आम्ही हिला लाडाने गट्टू बोलतो. जो पण विनर असेल त्यांनी साईडला यावे. ची आपली विनर आहे गट्टू दीदी. तिने हात वर करावे. हा, हात वर करावे. तिच्यासाठी सर्वांनी जोरदार क्लॅप करूया.
व्हेरी गुड गट्टू दीदी, व्हेरी गुड. आता नेक्स्ट उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण नेक्स्ट गेम चॅलेंज खेळणार आहे. Bye bye friends.
Bye bye.